तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Ujani धरणात उलटून बुडालेल्या बोटीचा शोध छत्तीस तासानंतर एन डी आर एफच्या पथकाला लागला असून या बोटीवरील सहा जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात एन डी आर एफला यश आले आहे. या घटनेतील चौघेजण एकाच कुटुंबातील असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. उजनी धरणात करमाळ्यातील कुगाव आणि इंदापूर तालुक्यातील कळाशी या गावादरम्यान बोट उलटून बुडालेल्या सहा जणांचे मृतदेह सुमारे छत्तीस तासांनी सापडले आहेत. यामध्ये एकाच कुटुंबातील चौघा जणांसह करमाळ्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष यांच्या मुलाचा समावेश आहे. दरम्यान या सहा जणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी करमाळा उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. एन डी आर एफचे पथक व स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने हे शोधकार्य पार पडले. करमाळ्यातील कुगाव येथून बोटीत बोट चालकासह सात जण मंगळवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास इंदापूर तालुक्यातील कळाशीकडे निघाले होते. मात्र जोरदार वारा आणि उजनी धरणातील लाटामुळे बोट बुडाली. मात्र बोटीतील पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे यांनी पोहून कळाशी काठ काठ गाठला आणि स्वतःचा जीव वाचवला. मात्र इतर सहा जणांना ते धरणात बुडाले. ही घटना समजल्यानंतर काही नागरिकांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र अंधारामुळे शोध मोहीम अडथळे आले. एन डी आर एफचे पथक आणि स्थानिक ग्रामस्थांनी बुधवारी दिवसभर शोध मोहीम राबवली. मात्र बुडालेल्या सहा जणांचा शोध लागला नाही. अखेर आज सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान सहा जणांचे मृतदेह हाती लागले. गोकुळ जाधव, कोमल जाधव या पती पत्नीसह तीन वर्षाची मुलगी वैभवी माही, दीड वर्षाचा मुलगा शुभम जाधव, सर्व राहणार झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष धनंजय डोंगरे यांचे चिरंजीव गौरव डोंगरे आणि बोट चालक अनुराग अवघडे, दोघेही राहणार कुगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या सहाही जणांचे मृतदेह आज सकाळी हाती लागले आहेत. या घटनेची माहिती मिळताच खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार दत्तात्रय भरणे, माजी आमदार नारायण पाटील, बाजार समितीचे माजी सभापती शिवाजीराव बंडगर, मकाई कारखान्याचे संचालक पिसाळ, भाजपचे गणेश चिवटे, नानासाहेब लोकरे, तानाजी झोळ, दत्तात्रय सरडे, चंद्रकांत सरडे यांनी शोध मोहीम सुरू असताना घटनास्थळी भेट देऊन प्रशासनाला सूचना दिल्या. गेल्या दोन दिवसापासून राष्ट्रीय आपत्ती दलाचे वीस जवान तीन बोटीमधून हे शोधकार्य करत होते. त्याचबरोबर स्थानिक मच्छीमारांच्या होड्याही यासोबत होत्या आणि छत्तीस तासाच्या अथक परिश्रमानंतर हे सहा मृतदेह सापडले. त्यांची उत्तरीय तपासणी करमाळा ग्रामीण रुग्णालयात करून त्यांचे मृतदेह नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले आहेत. दरम्यान गेल्या दोन दिवसापासून या मृतांचे नातेवाईक उजनी धरणाच्या काठाला बसून होते. दरम्यान या उजनी धरणातून सहा मृतदेहाचा शोध घेतल्यानंतर सर्वांनीच हंबरडा फोडला आणि एकच कल्लोळ सुरू झाला. दरम्यान हे शोधकार्य सुरू असतानाच काल या मोटरसायकल या बोटीवरून नेल्या जाणारी मोटरसायकल सापडली होती. आज सहा जणांच्या मृतदेह सापडले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.